अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. Swami krupa life चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दांत भक्तांना विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन तिथीप्रमाणे चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी असतो. यंदाच्या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये सोमवारी एकतीस मार्च रोजी स्वामी महाराजांचा प्रकट दिन किंवा जयंती महोत्सव आहे. हा महोत्सव कोट्यावधी स्वामी भक्तांना नव ऊर्जा, धैर्य, दिलासा, करुणा प्रदान करणारा आहे. चैत्र शुद्ध द्वितीयेला स्वामी समर्थ महाराज प्रकट झाल्याचे सांगण्यात येते. इसवी सन अठराशे छप्पन्नच्या सुमारास स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटास आले. ते मंगळवेढ्यावरून पहिल्यांदा जेव्हा अक्कलकोट येथे नगरीमध्ये प्रवेशले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरामध्ये मुक्काम केला. तो दिवस म्हणजे चैत्र शुद्ध द्वितीया. आपल्या वास्तव्यात त्यांनी अनेकविध चमत्कार केले. राजापासून रंकापर्यंत अनेकांवर प्रेमाचा वर्षाव केला. श्रीपाद वल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती स्वामी यांच्यानंतरचे भगवान श्री dattatray यांचे हे तिसरे पूर्ण अवतार मानले जातात. गाणगापूरचे श्री नरसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या रूपाने प्रकट झाले आणि तो दिवस होता चैत्रशुद्ध द्वितीया, म्हणून हा दिवस स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन म्हणून साजरा केला जातो. यंदा एकतीस मार्च रोजी महाराजांचा प्रकट दिन आहे. प्रकट दिनाचे औचित्य साधून आपल्यापैकी बऱ्याच जणांनी सेवेला सुरुवात केलेली आहे, पण अजूनही काही जणांनी सुरुवात केलेली नसेल वेळेअभावी तर त्यांनी एकवीस मार्च ते एकतीस मार्च या कालावधीमध्ये अकरा दिवसांची स्वामींची सेवा करायची आहे. आज या व्हिडिओमध्ये अकरा दिवसांची अशी कोणती प्रभावी सेवा तुम्हाला करता येईल, या सेवेचे नियम व अटी काय आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहिती पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी त्यापुढील बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. येत्या एकतीस मार्च रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाचं औचित्य साधून आपल्याला ज्या सेवा करायच्या आहेत त्या सेवेमध्ये सगळ्यात महत्त्वाची सेवा येते महाराजांचं श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण. आता या पारायणाची सेवा तुम्हाला अकरा दिवसांची करता येईल, सात दिवसांची करता येईल किंवा तुम्हाला तेवढाही वेळ नसेल तर तुम्ही ही सेवा कशी करू शकता, यासोबतच तुम्हाला अजून कोणत्या सेवा करता येईल हे आपण बघूयात.
तर पहा, श्री स्वामी चरित्र सारामृत जे आहे ते महाराजांचा अतिशय प्रिय असलेलं स्तोत्र आहे. काही जणांचा प्रश्न असतो की ताई, आमच्याकडे दिंडोरी प्रणित प्रकाशनाचं स्वामी चरित्र सारामृत नाही आहे, दुसऱ्या प्रकाशनाचे आहे. तर बघा, तुमच्याकडे ज्या प्रकाशनाचे स्वामी चरित्र सारामृत आहे त्याचं पारायण तुम्ही नक्कीच करू शकता. फक्त दिंडोरी प्रणित स्वामी चरित्र सारामृत हे सारांश रूपमध्ये आहे आणि खूप छोटे छोटे अध्याय असल्याने याचं पारायण जे आहे ते खूप लवकर होतं. पण जर तुमच्याकडे ही पोथी नसेल तर दुसरी पोथी असेल तर त्यामध्ये असलेले अध्याय थोडेसे मोठे असतील, तर मग तुम्ही पारायण जे आहे ते तुमच्या वेळेनुसार करू शकता. बघा, श्री स्वामी चरित्र सारामृत हे दिंडोरी प्रणित जर तुमच्याकडे असेल तर याचे एक पारायण करण्यासाठी तुम्हाला एक ते दीड तासाचा कालावधी लागतो. आणि पारायण करण्याची योग्य पद्धत म्हणजे यामध्ये असलेले एक ते एकवीस अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करावेत. यामुळे तुमचं एक पारायण जे आहे ते पूर्ण होतं. तुम्ही अगदी यथाशक्ती पारायण करू शकता. आता अकरा दिवसांची सेवा आहे तर अकरा दिवसांचा तुम्ही संकल्प करू शकता. अकरा दिवसांचा नाही जमला तर सात दिवसांच्या पारायणाचे संकल्प तुम्ही करू शकता. जर या दरम्यान तुमचा मासिक धर्म येणार असेल तर तुम्ही या सेवेला आधी सुरुवात करू शकता, किंवा जेव्हापासून तुम्ही हा व्हिडिओ बघताय तेव्हापासून तुमची इच्छा झाली तरी देखील लगेच तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. प्रकट दिनाच्या पुढे देखील ही सेवा गेली तरीही चालते. ही सेवा संकल्प करून करावी का? संकल्पामुळे महाराज आपल्याकडून ती सेवा निर्विघ्नपणे करून घेतात, म्हणून संकल्प करूनच सेवेला सुरुवात करा. फक्त इच्छा मनोकामना ठेवण्याऐवजी महाराजांसाठी मी ही सेवा करत आहे, तर महाराज तुम्हीच करता करविता आहात, माझ्याकडून ही सेवा तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या अशी महाराजांकडे प्रार्थना करायची आहे. यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नवीन नारळ घ्या, त्यावरती खडीसाखर ठेवायची आहे. तुम्ही तुमच्या जवळच असलेल्या केंद्रामध्ये जाऊन महाराजांच्या चरणी हे नारळ आणि खडीसाखर अर्पण करून तिथे प्रार्थना करून येऊ शकता. तुम्हाला केंद्रात जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरीच हे नारळ आणि खडीसाखर महाराजांसमोर ठेवायचं आहे, कारण आपल्याला प्रत्येकाच्या घरामध्ये महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असतेच. तिथे तुम्ही हे नारळ आणि खडीसाखर ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्पामुळे काय होतं की कोणतेही संकट विघ्न महाराज येऊ देत नाहीत आणि आपली ही सेवा जी आहे ती निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतात. आता स्वामी चरित्र सारामृताचे पारायण तर आपल्याला करायचंच आहे, पण त्यासोबतच महाराजांच्या अजून दोन सेवा करायच्या आहेत.
त्यामध्ये अकरा माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा तुम्हाला जप करायचा असतो आणि शिवाय अकरा वेळेस तुम्हाला तारक मंत्राची सेवा करायची असते. एवढी सेवा तुम्ही करू शकता. अकरा दिवसाच्या या सेवेमध्ये तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होते. महाराज तसं तुम्हाला न मागताही बरंच काही देतात. आपल्या इच्छा मनोकामना बऱ्याचदा पूर्ण होत नाहीत, कारण त्याला आपले प्रारब्ध असतात. मागच्या जन्मात कळत नकळतपणे घडलेल्या चुकांमुळे किंवा या जन्मात आपल्या हातून घडलेल्या काही चुका असतात, त्यामुळे देखील बऱ्याचशा अडचणी आपल्या मार्गामध्ये येतात आणि आपल्या इच्छा म्हणून मग पूर्ण होत नाहीत. मग आपण म्हणतो की मी एवढी सेवा केली तरी देखील मला केलेल्या सेवेचे फळ मिळाले नाही. आधी सांगितल्याप्रमाणे करता आणि करविता महाराज आहेत. महाराज योग्य वेळ आली की आपल्याला न मागताही बरंच काही देतात. पण महाराजांच्या सतत सेवेमध्ये असणं, सेवेमध्ये सातत्य असणं हे आवश्यक आहे. तर आता सांगितल्याप्रमाणे स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला पारायण करायचे आहेत. तर पारायण करताना असताना संकल्प केल्यानंतर महाराजांचे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील एक ते एकवीस अध्याय आपल्याला एकाच बैठकीमध्ये पठण करायचे असतात. सोबतच आपल्याला अकरा माळी महाराजांचा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तसेच एक ग्लास पाणी भरून आपल्याला तारक मंत्राचेही पठण करायचे असते. एवढी सेवा एकाच बैठकीमध्ये करणे शक्य नसेल तर तुम्ही थोडी थोडी करून करू शकता. पण महाराजांच्या स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण हे तुम्हाला मात्र एकाच बैठकीमध्ये करायचं आहे. किंवा ज्यांना जेवढी सेवा करणं ही होत नसेल, शक्य नसेल, काही शारीरिक त्रास असेल तर तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण अकरा दिवसाचे पारायणाचा संकल्प करू शकता किंवा तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता किंवा तुम्ही तारक मंत्राचा पठण करेल असाही संकल्प करू शकता. संकल्पामुळे तुम्ही त्या सेवेशी बांधले जातात आणि निर्विघ्नपणे महाराज तुमच्याकडून ती सेवा पूर्ण करून घेतात. बघा, आपण इच्छा मनोकामना पूर्तीसाठी तर सेवा करतच असतो, आपण महाराजांकडे मागणंही मागतच असतो, पण कधी कधी निस्वार्थ भावनेने फक्त आणि फक्त महाराजांचा प्रकट दिन आहे म्हणून तुम्हाला महाराजांसाठी सेवा करायची आहे. तुम्ही ही सेवा करून बघा, तुम्हाला सेवेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. अकरा पारायण करणे शक्य नसेल तर सात दिवसाचं पारायण तुम्ही करू शकता. सात दिवसाचे पारायण करणे शक्य नसेल तर तुम्ही एकवीस मार्चपासून रोज तीन तीन अध्याय पठण केले तर तुमचे सात दिवसामध्ये एक पारायण पूर्ण होतं. असे तुमच्याकडून जेवढे होतील तेवढे पारायण तुम्ही रोज करू शकता. जे नवीन सेवेकरी आहेत त्यांची ही सेवा प्रकट दिनापर्यंत होईल आणि त्यांना महाराजांच्या सेवेत येण्याचा लाभ देखील मिळेल. बघा, महाराज आपल्याला सेवेसाठी निवडतात, आपण महाराजांना निवडत नाही, हे लक्षात घ्या. जर तुम्हाला ही संधी मिळत असेल तर तुम्ही ही संधी सोडायची नाहीये. जी होईल ती सेवा तुम्ही करा.
तुमची इच्छा झाली की मला महाराजांच्या सेवेमध्ये राहायचे आहे, हीच एक तुमच्यासाठी मोठी स्वामी समर्थ महाराजांची प्रचिती आहे. कारण महाराजांच्या इच्छेविरुद्ध आपण कोणत्याही सेवेमध्ये किंवा त्यांची कोणतीही सेवा करू शकत नाही, हे लक्षात घ्या. आता स्वामी चरित्र सारामृताचं पारायण जसं जमेल तसं तुम्हाला करायचं आहे. रोज तीन तीन अध्याय पठण करा किंवा तुम्ही सात सात अध्याय पठण करू शकता किंवा अकरा माळी जप करा. जी जमेल ती सेवा करा, तुम्हाला ती सेवा करायची आहेच. यासोबतच तुम्हाला दत्तबावनीचं देखील पठण करता येईल. आता दत्तबावनी जे आहे ते तुम्हाला स्वामी समर्थ केंद्रामध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही जर बाजारात गेलात तर तिथे साहित्य जिथे मिळतं तिथे ग्रंथ वगैरे मिळतात, अशा ठिकाणी तुम्ही विचारलात तर दत्तबावनीचं ग्रंथ पोथी तुम्हाला मिळून जाईल किंवा ऑनलाईन देखील यूट्यूबवर तुम्हाला दत्तबावनी मिळून जाईल. या सेवेचे अनेकांना अनुभव आलेले आहेत. ही सेवा देखील तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. एक्कावन्न दिवसाची म्हणजेच तुम्ही एकवीस मार्चपासून पुढे एकावन्न दिवसाची संकल्पित ही सेवा केली, तुमचं कितीही कठीणातील कठीण इच्छापूर्ती ही या सेवेने पूर्ण होते. दत्तबावनीची ही सेवा तुम्ही अकरा दिवसाची देखील करू शकता, सात दिवसांची करू शकता किंवा सांगितल्याप्रमाणे जर खूपच तुमच्या आयुष्यामध्ये कष्ट आहेत, समस्या आहेत, अडचणी आहेत, त्यातून बाहेर पडण्यासाठी मार्ग सापडत नसेल तर दत्तबावनीची एकावन्न दिवसाची सेवा तुम्ही करून बघा. तुम्हाला नक्कीच महाराजांच्या कृपेने या सेवेचा अनुभव येईल. तुमच्या आयुष्यामध्ये सगळं काही सुरळीत होईल, सर्व कामांमध्ये यश मिळेल, आर्थिक समस्या दूर होतील. ते एवढे प्रभावी सेवा आहे. त्याचबरोबर तुम्ही घरात घोरात कष्टोद्धरण स्तोत्राचे देखील पठण करू शकता. महाराजांच्या प्रकट दिनाचे औचित्य साधून तुम्ही ही सेवा करू शकता. आता घोर कष्टोद्धरण स्तोत्र जे आहे आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्याचा लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर तिथून तुम्हाला ते मिळून जाईल. अगदी दोन मिनिटांची सेवा आहे. हे घोरात कष्टोद्धरण स्तोत्राचं पठण तुम्ही नक्कीच करा. हे खूप म्हणजे खूप असं प्रभावी, तुमच्या आयुष्यातील संकट, विघ्न, तुमच्या आयुष्यातील कष्ट या सेवेने दूर होतात. एवढं महत्त्वाचं हे स्तोत्र आहे. अनेकांना या सेवेचा खूप अनुभव आलेला आहे. ही सेवा देखील महाराजांच्या प्रकट दिनाचे औचित्य साधून तुम्ही करू शकता. तुमच्या कितीही कठीणातील कठीण इच्छाच्या पूर्तता या सेवेमुळे होते. त्याचबरोबर तुम्ही आता गुरुचरित्र ग्रंथातील चौदावा अध्याय किंवा अठरावा अध्याय किंवा हे दोन्हीही अध्याय महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत पठण करू शकता. आता या सर्व सेवा करत असताना काही नियमांचं तुम्हाला पालन करायचं आहे. जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल तर हे जे काही नियम जे तुम्ही ऐकणार आहात ते तुम्हाला पाळायचेच आहेत. आणि त्यातला सगळ्यात पहिला नियम म्हणजे तुम्हाला सेवेदरम्यान मांसाहार वर्ज्य करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की घरामध्ये मांसाहार करून द्यावा लागतो, अशा वेळेस काय करावं? तर तुम्ही स्वतः मांसाहार करू नका. हा अतिशय महत्त्वाचा नियम आहे. पण जर गुरुचरित्र ग्रंथातील चौदावा किंवा अठरावा अध्याय तुम्ही महाराजांच्या प्रकट दिनाचं औचित्य साधून रोज घरामध्ये पठण करणार असाल तर अशा वेळेस घरामध्ये मांसाहार अजिबात चालणार नाही. तसेच या सेवेदरम्यान तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. परान्न म्हणजे इतरांच्या घरी तुम्हाला बनवलेलं अन्न हे घ्यायचं नाही, कारण असं केल्याने तुम्ही केलेली सेवा जी आहे त्या व्यक्तीला त्याचं पुण्य मिळून जातं. म्हणून परान्न तुम्हाला या सेवेदरम्यान टाळायचं आहे. आणि जर तुम्हाला काही कारणांनी बाहेरगावी जावं लागलं किंवा तुम्ही विद्यार्थी आहात, शिक्षण घेत आहेत, बाहेर मेसवरचं खावं लागत असेल किंवा काही कार्यक्रमानिमित्त दुसऱ्या पाहुण्यांच्या घरी तुम्हाला जावं लागलं असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही परान्न वर्ज्य करा. आणि जर तुम्हाला अन्नग्रहणच करायचे असेल तर तुम्ही स्वखर्चाने अन्नग्रहण करायचे आहे, परंतु अन्नग्रहण करण्याआधी तीन वेळा गायत्री मंत्राचे पठण करायचे आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. तर हा मंत्र तीन वेळा तुम्हाला पठण करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही ते अन्नग्रहण करायचे आहे. पुढचा नियम म्हणजे ब्रह्मचर्याचे पालन करायचं का? तर ब्रह्मचर्याचे पालन करण्याची गरज नाही, कारण तुम्ही सर्व गृहस्थ आहात आणि महाराज जे आहेत ते आपल्याला सेवेदरम्यान काही महत्त्वाच्या नियमांचे पालन करायला सांगतात. सर्व विवाहित स्त्री पुरुषांनी म्हणजे ज्यांची मुलांसाठीची इच्छा आहे त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही. तुमच्या घरी सेवा केलेले चालत नसेल तर अशा वेळी तुम्ही नामस्मरणाची सेवा करू शकता. बघा, स्वामी प्रकट दिनानिमित्त त्यांचे औचित्य साधून जमतील तेवढ्या जास्तीत जास्त सेवा तुम्हाला करायच्या आहेत. आणि जर त्या शक्य नसेल तर तुम्ही तुमचे कर्तव्य करत असताना उठता बसता खाता पिता तुम्ही नामस्मरण करा, कारण सर्व सेवामध्ये श्रेष्ठ सेवा म्हणजे नामस्मरणाची सेवा आहे. चला तर स्वामींप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी जास्तीत जास्त स्वामी सेवा करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.